शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारनं खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याचा निर्णय घेतलेला आहे. या संदर्भातील शासन निर्णय दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यानुसार सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना दहा हजार रुपयांपर्यंत अनुदान दिले जाणार आहे. परंतु हे अनुदान कधी जमा होईल याकडे शेतकरी बांधवांचे लक्ष लागलेले असतानाच आता दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून हे सोयाबीन व कापसाचे अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा केले जाणार आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर शेतकरी मित्रांनो, राज्याचे कृषी मंत्री माननीय धनंजय मुंडे यांनी दिलेल्या माहितीनुसार खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झालेल्या आर्थिक नुकसानीपोटी राज्य शासनानं जाहीर केलेल्या हेक्टरी पाच हजार रुपये मदतीचे वितरण हे येत्या दहा सप्टेंबर पासून पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. याचे निर्देश त्यांनी बैठकीत दिलेले होते. तर मित्रांनो, लक्षात असू द्या, उद्या दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून हे सोयाबीन व कापूस अनुदानाचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा केले जाणार आहे. या अंतर्गत कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी रुपये तर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी दोन हजार सहाशे शेहेचाळीस पॉईंट चौतीस कोटी रुपये असा एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. जर जे पात्र शेतकरी आहेत त्यांना पहिले या ठिकाणी त्यांची केवायसी करावी लागणार आहे. केवायसी झाल्यानंतरच त्यांच्या खात्यात हे पैसे जमा होतील. तर अशा प्रकारे सोयाबीन व कापूस अनुदान दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून खात्यात जमा होणार आहे. तर आशा करतो की तुम्हाला ही माहिती समजली असेल. काही अडचण असेल तर कॉमेंट करून नक्की विचारा. इतर शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. धन्यवाद.